नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत उपवासाची bhagar. ही bhagar छान मऊ आणि मोकळी होते आणि छान चविष्ट लागते. यामध्ये भरपूर प्रोटीन असते. तर ही उपवासाची bhagar कशी करायची हे बघूया. तर चला, आपल्याला उपवासाची bhagar करण्याकरता इथे मी bhagar घेतलेली आहे. आता याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, आपण bhagar स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. भगरीच्या फोडणीकरता काय काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी शेंगदाणे घेतले आहे छोटी वाटी, जिरं, कढीपत्ता आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. याला चिरून घ्यायचं आहे. आणि इथे मी बटाटे चिरून घेतले आहे आणि पाण्यामध्ये ठेवून घेतले आहे. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी द्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. आपलं जिरं फुललं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे. मिरच्या घालून घ्यायच्या आहे याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं याला. 2-3 मिनिटं मिरच्या आणि शेंगदाणे होऊ द्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे छान तळल्या गेलेले आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. याचं पाणी काढून घेतलं होतं मी आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला मीठ नंतरही घालता येते, पण आपल्या बटाट्याला छान यामध्ये छान चव गेली पाहिजे मिठाची, म्हणून पहिलेच मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 2-3 मिनटं बटाटे शिजू द्यायचे आहे. इथे 2-3 मिनटं झालेले आहे. आपण बघूया आपले बटाटे शिजले की नाही ते.
बघू शकता तुम्ही आपले बटाटे छान शिजलेले आहे. आपला चम्मच असा लावला की तो आतमध्ये जात आहे, म्हणजे समजायचे की आपले बटाटे छान शिजले आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि पाणी घालून घ्यायचं आहे अंदाजाने. bhagar तसंही आपलं पाणी खूप शोषते, त्यामुळे आपल्याला पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे. आता आपण हे पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता याला छान उकळी आणायची आहे. मी छान दणदणीत उकळी आणून घेते. इथे बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भिजवलेली bhagar घालून घ्यायची आहे. हे आता जरी आपल्याला हे पातळ वाटत आहे, पण नंतर हे खूप घट्ट होते. थोडा वेळ आपण याला छान उकळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे 2 ते 3 मिनिटं झाले आहे. आपण मोठ्या गॅसवरच छान उकळत ठेवलेलं आहे आणि आपोआप घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे अजून थोडा वेळ घट्ट करून घ्यायचं आहे. आता कोणाकोणाला मोकळी आवडते आणि कोणाकोणाला छान पातळसर अशी bhagar आवडते, तर त्याप्रमाणे तुम्ही इथे करून घ्यायचं आहे पाणी कमी जास्त. आता याला आपण थोडा वेळ परत शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी पहिले दही घालून राहिली आहे, थोडंसं चटपटीत असा स्वाद आला पाहिजे म्हणून. तुमच्याकडे सपोज दही नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता यामध्ये. छान चटपटीत चव येते आपल्या भगरीला. याला मी अजून 2-3 मिनिटं छान उकळून घेते. गॅस मोठाच आहे. इथे बघू शकता तुम्ही आपली bhagar छान घट्ट झालेली आहे. गॅस मी मोठाच ठेवला होता. आता याला फक्त आपल्याला दणदणून वाफ काढून घ्यायची आहे. मी याला एकदा परतून घेतले आहे. आता आपल्याला गॅस कमी करून छान झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे काही मिनिटं. इथे काही वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली bhagar शिजली की नाही ती. इथे बघू शकता तुम्ही आपली bhagar छान शिजलेली आहे. छान आपण वाफ काढून घेतली होती. आता जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यावर कोथिंबीर पण घालू शकता. मी गॅस बंद केलेली आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेली आपली मऊ आणि मोकळी चविष्ट उपवासाची bhagar. ही bhagar तुम्ही दहीचं ताक, शेंगदाण्याची आमटी यासोबत खाऊ शकता.
या भगरीमध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असते. तर तुम्ही ही bhagar नक्की ट्राय करा उपवासाच्या दिवशी. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.